अख्खं कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वतःवर रॉकेल ओतून आत्मदहन करत होतं आणि मोठमोठ्या घोषणाबाजी, जिल्हाधिकाऱ्यांना खाली बोलवण्यात येत होतं. आमच्यावर अन्याय झालेला आहे, आमचा अन्याय होत असलेला तुम्ही थांबवा, अन्यथा आम्हाला पेटवून द्या, अशा प्रकारचे त्या ठिकाणी जे आहे ते आवाहन करण्यात येत होतं. ते आंदोलनकर्ते आता पोलिसांमधून त्यांना सोडण्यात आलं आहे, ते बाहेर आहेत. मला विचारायचं त्यांना काय नेमका प्रकार होता आणि कसा कशासाठी तुम्ही आत्मदहनाचं आंदोलन केलं होतं?
आमच्या आई शशिकला मस्के या रेवकी देवकी ग्रामपंचायतच्या सरपंच आहेत. आमच्या गावामध्ये अनेक रस्ते आम्ही त्या ठिकाणी राज्य रोहेचे राहिलेले शिल्लक पैशातनं केले होते, त्याचं बिल निघून दिलं जात नाही. त्याचबरोबर गावातील ज्या लोकांनी विहिरीच्या कंप्लीट कामं झालेले आहेत, त्यांच्या विहिरी पूर्ण आहेत, त्यांचे पैसे निघू दिले जात नाहीत, मस्टर निघू दिले जात नाहीत, घरकुलाचे पैसे त्या ठिकाणी अडवले जात आहेत. असे विविध म्हणजे आमच्या ग्रामपंचायतला विकास कामाला खीळ बसवण्याचं काम तिथले काही प्रस्थापित नेते हे त्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणजे प्रशासनाला हाताशी धरून म्हणजे सत्तेचा गैरवापर करून करतात. आणि जवळजवळ आम्ही एक सहा महिन्यापासून आम्ही सोसतोय, सहा सात महिने झाले आणि कुठंतरी आमच्या पाठीशी कुणी नेता नाही पण जनता नक्कीच आहे, परंतु ते जनतेला आम्हाला न्याय द्यायचा आहे. आणि जर एवढी कामं जर त्या रेवकी ग्रामपंचायतमध्ये झाली, इतर गावापेक्षा जर त्या ठिकाणी झाली, ज्या ज्या ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहेत त्यांच्याकडे न होता आपल्याकडे झाली, तर त्या ठिकाणी लोक प्रश्न विचारतील की बाबा इथं
मला एक यामध्ये इंटरफेअर करून प्रश्न विचारायचा आहे की ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे थांबवायच्या, तुमचा विकास केलेला थांबवायचा आहे, काय साध्य करायचं आहे विरोधकांना तुमच्या नेमकं प्रस्तावित आहे?
साध्य त्यांना हेच करायचंय की त्यांच्या पायाखालची आता वाळू सरकलेली आहे, त्यांना माहिती आहे की तिथून मयुरी तयारी करते विधानसभेची आणि त्यामुळं त्यांना ते कुठल्याही परिस्थितीत आम्हाला ते मॅनेज करण्यासाठी हातखंडे वापरतायत किंवा सत्तेचा दुरुपयोग करतायत किंवा आमच्यावर बोदरेशन आणतायत किंवा दबाव आणतायत, असे विविध प्रकारचे आमच्यावर गुन्हे दाखल करणं खोट्या प्रकारचे. आताही तुम्ही पाहिले की आमच्यावर गुन्हा दाखल करूनच आम्हाला सोडलेलं आहे. त्यात आम्ही पत्रव्यवहार करून देखील प्रशासनाला आम्ही असं करणार आहेत, आम्हाला कुठलीही त्यांनी एक साधं विचारपूस केली नाही आणि ज्यावेळेस आम्ही हा प्रकार केला तर आमच्यावरच गुन्हे दाखल केलेत. म्हणजे हे सत्तेचा दुरुपयोग आहे.
म्हणजे तुम्ही आंदोलन करताय, आत्मदहन करताय, निवेदन दिलं होतं, कधी काळी दिलं होतं?
दिलं होतं, पंधरा दिवसापूर्वी दिलं होतं, पण
मग त्याच्यावर तुम्हाला सोडवा करू नका असं काही सूचना नाही, म्हणजे थेट तुम्हाला प्रवृत्त करण्यात आलं आंदोलन करण्यात.
काही काही कुठल्याच प्रकारचं आमच्याशी ते प्रवृत्त केलं गेलं. आणि तुम्ही पाहताय की आम्हाला कशा पद्धतीने तिथून प्रशासन घेऊन गेलंय, म्हणजे कलेक्टर येणार म्हणून थांबून धरलंय आणि नंतर अचानक उचलून नेलंय.
इथे एक तुम्ही घोषणा देत असताना असं म्हणालात की आमच्या गावच्या नेत्याचे क्लासमेट म्हणजे पाठक जे जिल्हाधिकारी आहे, हे काय नेमकं प्रकार कसलं होतं काय ते?
हा प्रकार असा आहे की आमच्या तालुक्यात एक नेते ते त्यांचे ते क्लासमेट मित्र आहेत ते, आणि ते त्यांच्या सांगण्यावरून बरंचसं काही खालीवर करत राहतात, त्यांच्या मनासारखं करत राहतात. पाठक साहेबांना मी अनेक वेळा बोललो या विषयावरती, परंतु पाठक साहेब त्याच्यावर काही बोल बोलत नाहीत. आम्ही आता इथून पुढं पाठक साहेब कशा पद्धतीनं ह्या पदापर्यंत पोहोचलेत, त्यांच्या सगळ्या गोष्टी आम्ही बाहेर काढणार आहोत. ते कसे कलेक्टर झाले, कुठला दाखला त्यांचा जातीचा काय दिलेला, याची सगळी आमच्याकडे माहिती आली. आम्ही इथून पुढे त्याच्यावरती जाणारच आहोत.
नाही नाही, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना लोकांना कसं तुम्ही लोकांमध्ये जाणार, तो लोकांना सांगणार आहेत का नाही की असे असे कामं केलेत बाबा, आणि स्थानिकचा जो काही लोकप्रतिनिधी आहे या कामाला खोडा घालतोय, गावातल्या विकासाला खोडा घालतोय, आमचे जे काही ग्रामपंचायती तुमचे घरकुलाचे योजना असतील याला सगळ्या काही गोष्टी, हे कसं सांगणार तुम्ही लोकांना गावात?
साहेब, हा प्रश्न फक्त रेवकीचा नाही आहे, संपूर्ण तालुक्यातला हा प्रश्न आहे. आणि तालुकाच नाही, मतदारसंघातल्या अनेक ग्रामपंचायती ह्याला त्याला पुढे करून तक्रारी करणं, पैसे अडवणं,
म्हणजे तुमची ही एकटी एकटी ग्रामपंचायत नाही, इतर जे जे त्यांचे विरोधक आहेत त्यांना त्रास दिला जातो.
सगळ्यांना ते अशा पद्धतीने करतात आणि त्यांच्यावर दबाव आणून त्यांच्या म्हणजे आता लोक त्यांच्याकडे जात नाहीत. म्हणजे ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये सगळं व्हायला लागले. मग पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना सांगून थोडंसं थांबवायचं आणि स ग्रामपंचायतला दुसऱ्याला तक्रार द्यायला लावायची, कुठल्या ग्रामपंचायतला स्वतःच द्यायची. आता कोण नेता आहे काय ते सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे अशा खोड्या करणारा आमच्या तालुक्यात नेता सगळ्यांच्या परिचित आहे. पण मला एक सांगायचं वाटतं की बाबा ही जनता बोलणार नाही. ज्या जनतेचे तुम्ही पैसे अडवताय किंवा त्यांनी त्यांना जी योजना मिळाली त्या योजनेपासून तुम्ही त्यांना वंचित ठेवण्याचं काम करताय किंवा त्यांना आर्थिक नुकसान तुम्ही देताय, ती जनता बोलणार नाही. ती जनता मतपेटीतून त्यांचं मत व्यक्त करेल, त्यावेळेस तुम्हाला कळेल की तुमच्याकडून काय झालंय.
नाही, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना असं आत्ता म्हणाला तर मी त्यांचे काय ते कसं पदावर आहे ते सगळ्या गोष्टी आणि आत्ताच बोललो, तिथला बलाढ्य नेता आहे ते तुमच्या विरोधामध्ये जातात, तुम्हाला ते खोटे गुन्हे दाखल करतात असं तुम्ही सांगितलं, तुम्हाला भीती वाटत नाही ह्या सगळ्या गोष्टींची?
मी आंबेडकर साहेबांचं लेकरू आहे, फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, म्हणून मी असल्या गोरगरिबाच्या आर्थिक गोष्टीवर तो जो त्रास देतो तसल्याला भिण्याचा काही संबंधच नाही. आम्ही फक्त आणि फक्त आंबेडकरी चळवळीत काम करणारे लोक आहोत आणि फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन चाललेलो आहोत. म्हणून असल्या गोरगरिबाचं खाणाऱ्यांना काय भ्यायचं, म्हणून आम्ही त्यांना भीत नाही.
तिथल्या गा गावाचा, तिथल्या मतदारसंघाचा म्हणजे गेवराई तालुक्याचा फार मोठ्या प्रमाणावर विकास खुंटलेला आहे, मात्र तरीसुद्धा ते निवडणुकीत रणांगणात येतात, पराभूत का होईनात, मात्र पुन्हा एकदा नव्यानं उभा राहतात. काय काय तोंड घेऊन जातात ते लोकांमध्ये, असं कसं सांगता येईल तुम्ही?
तोंड फक्त एवढंच आहे की ज्यांना तोंडच नाही त्यांच्या तोंडावर काय बोलावं साहेब, मला ह्या बाबतीत बोलूशी वाटत नाही. आमच्या मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकांना माहिती आहे की त्यांनी आतापर्यंत कशा सुडाचं राजकारण केलेलं आहे.
तुम्ही विधानसभा निवडणुकीसाठी आपल्या पत्नीला पुढे करताय, काय विजन आहे तुमच्याकडे? थोडक्यात काही मुद्दे सांगताल या या पार्श्वभूमीवर, म्हणजे जे आंदोलन झालं तुमचं, आता हे विकास कामाच्या बाबतीमध्येच आंदोलन होतं, काय नेमके पुढचे विजन असतील, काय सांगताल दोन शब्दांमध्ये?
गेवराई तालुक्यातील प्रत्येक नागरिकाला त्याला शासनाची प्रत्येक योजना मिळवून देणं, कुठलाही त्याचा पदर खिशातला एकही रुपया खर्च न होता ती त्याला योजनेचा त्याला लाभ झाला पाहिजे. त्याचबरोबर आरोग्य क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात आम्हाला फार मोठं काम करायचं आहे. कशा पद्धतीने शेतकऱ्याची मुलं शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, त्यांना नोकऱ्या लागल्या पाहिजे किंवा ते मोठमोठ्या पदावरती गेले पाहिजे, त्याच्यासाठी आम्हाला फार मोठं काम उभारायचं आहे. आणि जी वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी आरोग्यासाठी आम्हाला अहोरात्र झटायचं आहे आणि आम्ही ती झटत आहोत. माझी पत्नी एवढं कष्ट घेते, एवढं ती पळती आहे, आम्ही ते आमचं भाग्य समजतो की आम्हाला एवढ्या आईवडिलांची सेवा करायला मिळते आणि आम्ही आमच्या भाग्याच्या माध्यमातून त्यांची सेवा केल्याचा इतका आनंद मिळतो आम्हाला, आम्हाला त्याच्यापेक्षा मोठं दुसरं काही आनंद नाही. आज अनेक लोक त्या ठिकाणी इच्छुक झालेत, होऊ द्या, त्यांना शुभेच्छा आहेत, परंतु जास्तीत जास्त त्या सगळ्यांनी मिळून जर लोकांची कामं केली तर सगळ्यांचे प्रश्न सॉल्व्ह झालेले असतील असे या ठिकाणी सांगावं असं वाटतं.
त्यांच्या पत्नी आहेत, नेहमी कामामध्ये सोबत असतात. काल आजच्या आंदोलनामध्ये सुद्धा त्या अग्रेस होत्या आणि सोबत होत्या, आई सुद्धा सोबत होत्या. इथे याला काय तुमचं विजन आहे आणि कालचे जे काय आजचं जे काय आंदोलन होतं तुमचं, तुम्ही नेहमी तुमच्या पतीसोबत सोबत असता, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही उद्याच्याला विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवता आहेत, या सगळ्या गोष्टी होत असताना तिथले प्रस्थापित लोक आहेत आणि राजकारणी लोक आहेत, नेहमी तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील, कसं पुढे जाणार आहे ह्याला सगळं सोडून?
विजन तर आहे, अन्याय ज्यांच्या ज्यांच्यावर होतोय त्यांना न्याय मिळवून देण्याचा हे आमचं मेन विजन आहे. आणि त्याच्याही पलीकड ह्या बलाढ्य शक्ती तुम्ही म्हणता ना, त्याला आम्ही एवढं काही बॉदर करत नाही. आणि ह्या बलाढ्य शक्ती असूनही आज आम्ही खचलेलो नाही. अनेक खोटे गुन्हे दाखल झाले, आता हेही प्रवृत्त करण्यात आलं, याचीही पत्र देऊनही दखल घेण्यात नाही आली, तर ठीक आहे, आम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढतोय. ज्याही गोरगरीब लोकांवर अन्याय होईल, ज्याही समाजामधील लोकांना घटकांपर्यंत ज्या योजना जाणार नाहीत, पोहोचणार नाहीत, त्या लोकांपर्यंत ते नेण्याचं काम आम्ही करणार आहेत आणि अन्यायाच्या विरुद्ध लढणार आहेत.
तर अशा प्रकारचे म्हणजे एक मोठं विजन आणि त्यांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, प्रस्थापितांनी आमच्यावर खोटे गुन्हे असतील किंवा मग आम्हाला आमच्या विकास कामामध्ये ज्या काही आडकाठी आणलेल्या आहेत किंवा मग काही विकासाला खीळ बसावी अशा प्रकारचे कृत्य केलेले आहेत, त्याला कुठल्याही प्रकारचे आम्ही भीक घालणार नाही आहोत. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये जी काही गोष्ट चाललेली आहे, म्हणजे गो विकासाच्या बाबतीमध्ये असतील, ग्रामस्थांच्या बाबतीमध्ये असेल, आमच्या ग्रामपंचायतच्या लेवलवर असतील, या सगळ्या गोष्टी आम्ही कुठल्याही भीतीला बळी न पडता ताकदीने पुढे जाऊन करणार आहोत. गेवराईकरांना वाऱ्यावर सोडणार नाही आहोत. प्रस्थापितांनी ज्या ज्या गोष्टी केल्यात त्या नव्यानं उभारण्यासाठीच्या गोष्टी आम्ही पुढे जाऊन करणार आहोत. मतदारसंघामध्ये ज्या ज्या गोष्टी लोकांना आवश्यक आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये आरोग्याचे प्रश्न असतील, स्वच्छतेचे प्रश्न असतील, तिथल्या लोकांचे जे काही आतापर्यंत जे आम्ही हजारो लोकांचे जे काही ऑपरेशन्स केलेले आहेत, अनेक गोष्टींच्या बाबतीमधून आम्ही लोकांना सेवा दिलेली आहे. त्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये किती अडचणी आल्या, अशा प्रकारचे किती आंदोलन, किती अडचणी आल्या तरी आम्ही पेलत राहू आणि पुढे जात राहू, अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजेच काय, तर इथल्या आजच्या आंदोलनामधून बोध घ्यायचा आहे की लोकांच्या सेवेसाठी कट कसं पुढे जाऊन सगळ्या गोष्टींना तोंड द्यायचं आहे, विरोधकांना तोंड द्यायचं आहे, प्रस्थापितांना तोंड द्यायचं आहे, यामधून ह्या गोष्टी घेतल्या जाऊ शकतात. अशा प्रकारची ही सगळी परिस्थिती आहे. तिथल्या स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधी कशा प्रकारे अधिकाऱ्यांचा वापर केलेला आहे हे सुद्धा त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये बोलून दाखवलं. त्यामुळे आमच्या गावाचाच नाही तर विकास जो आहे तो गेवराई विधानसभा मतदारसंघाचा आणि गेवराई तालुक्याचा खुंटलेला आहे. या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर तिथल्या प्रस्थापितांना मागे सारून कुठेतरी नवा चेहरा उभं पुढे आणता येतो का यासाठीचे प्रयत्न करावे लागतील. तिथल्या मतदारांनी आता पुढे आलं पाहिजे, अशा प्रकारचे या ठिकाणी जे आहे ते आवाहन केलेलं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन सह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed.